तुझा माझा देवा तारेवर तारे, तुझा माझा देवा तारेवर तारे, तुझा माझा देवा.
दंडवत प्रणाम. आजच्या भागामध्ये आपण आहेरमलगडावरील भ्रमंती, सर्वज्ञांचा उंचावरून दिसणारा मार्ग, जुना राजवाडा, ब्रह्मगिरी दुसरी, बाबा का पळाले, हरणांचा कळप, देवाला काय मागावे, बाबांनी स्वतः खांदून तयार केलेला गडावरील रस्ता, सर्वांना देव घडावा, मोठाली दगड बाबांनी कशी उचलली आणि माझा विश्वास नितीन गडकरी साहेब. नितीन गडकरी साहेबांना वाचा फुटेल, पण हो, माझी भेट कोण घडविल त्यांच्याशी? दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar guruji महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये श्री क्षेत्र आहेरमलगड या स्थानावरती मी आलेलो आहे. या ठिकाणी आदरणीय परमपूज्य अंकुळनेरकर बाबा या ठिकाणी आहेत, त्यांना मी प्रथम दंडवत प्रणाम करतो. आणि या ठिकाणी परमपूज्य बाबा जे आहेत त्यांच्याकडूनही आपण आरती असेल, भजन असेल, आपण श्रवण करूया. दंडवत प्रणाम.
श्री दत्तराया साह्य कराया, श्री दत्तराया साह्य कराया, असो कृपेचे छाया आम्हावर, असो कृपेचे छाया, असो कृपेचे छाया आम्हावर, असो कृपेची छाया.
व्हायची लय खूप खूप काहीतरी लय हौस आहे भयानक.
नाही नाही नाही, नक्कीच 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 होईल बाबा.
अशी अशी कोणी त्याची कल्पना करू शकत नाही.
हां हा नाही
असं एवढं चरित्र बदलायचं आहे. पण आता ते आता आपलं आयुष्य कमी पडायचं आहे.
नाही, होईल होईल होईल. <clears throat> नाही, होत राहील बाबा. आता किती एकर आहे ते?
दीड एकर, दीड एकर
दीड एकर आहे. अं, पलीकडे कपाशीचं सोडून अलीकडे जे त्रिकोण आहे.
तिरकोण ते पडीत आणि एक कपाशीचा तुकडा.
बर बर बर, बरंच मोठं येते मग.
हा
आणि समोरून रोड बी आहे.
इकुने बी रोड ह्यानी दोन दोन बाजूला रोड आहे.
हा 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 हा. बाबा आपलं नाव?
लक्षराज दादा अंकुळणेकर.
लक्षराज दादा अंकुळनेरकर.
हा न म्हणजे आता प पहिला ही ब्रह्मगिरी दुसरी म्हणते याला,
पहिल्यापासूनच आहे. ब्रह्मगिरी दुसरी म्हणतात का?
दुसरी. हा ती नाशिक ती पहिली ब्रह्मगिरी, ही ब्रह्मगिरी दुसरी.
नाशिकची. हां हां हां.
आहेरमलची अपूर्ण शोभा गिरी पर्वत शिखरी, कशी झळकली ध्वजा आकाशी ब्रह्मगिरी दुसरी.
आता बाबां आम्ही सध्या आहेरमल जे गड आहे तो परिसर भ्रमंती करत आहोत. आणि बाबा मागची जे डोंगर आहे तो परिसर आहे ते आपल्याला माहिती करून देत आहेत. आपण तिकडे चाललोय आता. मी या ठिकाणी पाठीमागे पहिल्यांदाच जातोय. बापरे पहा नाही, पांढरी माती वगैरे ते सगळं.
हा जे त्या आहेर आहेर म्हणून सनी इथं हे व्यक्ती होता कोणतरी, तर त्या काळामध्ये इथं त्याचा वाडा होता.
असं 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 असं. बा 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 बा. इथल्या स्थानाशिवाय बाबा करमतच नाही तुम्हाला ते.
नाही दुसरीकडं मी नवरात्र जर दुसरीकडे केली तर मी आजारी पडतो.
हां हां हां.
इथून सनी दुसरीकडे गेलो, जाळीच्या देवाला एक वेळेस गेलो नवरात्र करायसाठी, तर आमचा मुलगा विराम मुनी तुम्हाला माहीत असेल, तिजोरी आश्रम.
असं. हां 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 हां. हो हो माहीत आहे ना, माझ्या जवळचे आहेत ना बाबा ते.
हा तर मुलगा आहे आमचा, आमचा मुलगा आहे विराम.
ते कोण आहे तुमचा मुलगा आहे?
मला लग्नच नाही करायचं, मला संन्यास घ्यायचा म्हणून चांगली गोष्ट आहे.
वा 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 वा. एवढं त्याने काय काय केलंय. इकडचं ही जी आहे फक्त दाखवून देऊ. म्हणजे स्वामी जे आहे ते इकडनं आले असे.
हे करडगाव, हे खणे जालना, घाटेपुरी, खनेपुरी, करडगाव आणि मग आहेरमल टेकडी, टेकडी येऊन सनी इकडं ढाकेफळ गावामध्ये मुक्काम, एक मुक्काम झाला.
हा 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 असं.
आणि माणिक रामसगाव गंगा तिरुंगा फिरत भक्त झाला.
माणिकदंड. हा हा हा. मग स्वामी इकडनंही आले असतील का तिकडनं आले, काही कल्पना नाही तशी.
नाही आता आज एवढं नाही सांगू शकत आपण.
हा हा हा.
कोण आहे?
तर आहेरमलची जी काही टेकडी आहे, जे गड आहे, त्याच्यावर थोडीशी आम्ही भ्रमंती करतो. अं, ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं परिभ्रमण झालेलं आहे तो परिसर मी बाबांच्या बरोबर सध्या पाहत आहे. अनेक लोक घडलेले आहेत. तुम्ही सावकाश.
बाबा दमानी.
हा, हरणाचं घेतो, हं, दाखव. या साईडला अनेक हरणं आहेत पहा, मी तुम्हाला झूम करून दाखवणार आहे आणखी. अं, इथं कायम हरणं असतात का?
हा.
असं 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 असं. पहा इकडं काळे बी आहेत काय?
हा.
समोरचा परिसर. आणि ढाकेफळ कुठं आलं? ढाकेफळ ते आलं नाही का? आणि आपलं ढाकेफळ ते आहे नाही का?
हा हा
तिथून दोन किलोमीटर का काय सांगितलं ना? दोनच आहे का? कारण स्वामीजी ज्या ज्या परिसरातून आलेले आहे, भ्रमंती केलेली आहे, तो दूरवरचा परिसर देखील आपल्याला दिसत आहे.
इकड लोक येतात का इकडं तसे त्यांचे? असं असं असं. हे चिंचेचं झाड अतिशय पुरातन आहे. हे जुनं बांधकाम दिसतंय ना इकडं ते. आहेरमलगड वरती आहे आणि त्याचं जे काही बांधकाम आहे, जुनं बांधकाम सध्या आपण पाहतोय. हे दगडी आणि लालसर दगड आहेत बाबा इकडे. आपण कधी खाली येऊन पाहिलेलं नसतं, म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या ज्या ठिकाणातून गेलेले आहेत ती भूमी भूमी जी आहे पवित्र झालेली असते, म्हणून मी खाली आलेलो आहे आणि इथून आपल्याला ही भिंत कशी बांधलेली आहे ते दाखवत आहे. पूर्वेकडून जे आहे आता ऊन आलेलं आहे आणि आपण प्रत्यक्ष आता स्थानवंदन करूया. आतमध्ये उजेड गेलेलं असेल आता ना. आणि बाबा ते वरचं स्थान कोणतं आहे ते? असं असं असं.
मी आहेरमल गडावरच्या स्थानावरती आलोय आणि बाबा म्हणत होते, काय म्हणत होते बाबा तुम्ही?
फोन नंबर नाही
हा, गुरुजींचा फोन नंबर नाही.
तुमचा, फोन नंबर नाही मिळायचा.
हा,
फोन नंबर ला लावायचा पण प्रतीक्षा करीत होतो, पण आता भेटणार कुठं शिक, पण असा योग घडून आला इथं.
बापरे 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 बापरे. बाबा म्हणत होते गुरुजी कुठे कुठे फिरतात, मी त्यांचे व्हिडिओ सगळं पाहतोय. पाहिले ना तुम्ही?
पाहिलेले पाहिलेले पण
हां, बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण त्यांची तळमळ अशी होती की गुरुजी आमच्यासारख्याला कुठं भेटणार आहेत, पण माहीत नाही परमेश्वरांनी
भेट भेट घडून आणली आहेरमल गडावर, या स्थानावर आपोआप भेटीचा योग आला.
गडावर भेट घडवून आणलेली आहे. मनात जी संकल्पना होती पूर्ण झाली.
मनात जी शंका होती ती पूर्ण झाली ती.
आज मी भेटलो, आज कसं वाटलं बाबा तुम्हाला?
आज आनंद वाटला, आनंद वाटला आज आनंद.
आनंद वाटला. काय म्हणतात की एकमेका भेटलिया भेटलियाचा पाड जाय, तसं बाबांना भेटून मला खूप खूप आनंद झाला. रात्री तीन वाजल्यापासून बाबा आम्ही बरोबर आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. त्यांची भेटून मला खूप आनंद झाला. बाबा, हे छोटीशी जी भेट आहे ती मी तुम्हाला देत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
देव वृक्ष देव देव
बाबांना माहीत आहे pawar guruji अशीच भटकंती असती, पण गुरुपूजन थोडंसं असावं म्हणून मी बाबांची थोडीशी पूजा केलेली आहे. दंडवत प्रणाम बाबा, दंडवत दंडवत.
देव
परमेश्वरा, रात्री आहेरमलगड या ठिकाणी थांबलो. खरं तर असं वाटत होतं इथं एकटा कसं थांबणार, काय थांबणार, पण रात्री मला परमेश्वर आपल्या बरोबरच आहे, जवळच आहे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी निर्माण झाली. आता मी स्थानवंदन केलंय, बाबांच्याकडूनच विडाई ठेवलेले आहे. धर्मकार्य अधिक चांगल्या पद्धतीने घडावे, ज्ञान मिळावं आणि परमेश्वराला एकच मागणी आहे, देवा अनुसरणाचा योग देखील मला लवकरात लवकर घडवून आणावे, हीच प्रार्थना परमेश्वराला करत आहे.
परमेश्वराच्या चरणी.
साष्टांग दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
तुम्ही एक म्हणले ना, देवासाठी काहीही.
नाही काही बी हो, काय काय मारू खाऊ काही बी देव हो दादा, देव खूप रक्षण करतोय देवाला सांग.
हा हा हा, मग आपलं जीवनच त्याच्यासाठी आहे ना. हो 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 हो
आपण ते आपण आता आता इथून आपण आता कुंकड जाणार आहे तर देवाला सांगावं लागतं मी आता अमुक अमुक गावाला चाललोय.
हो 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 हो.
तर काही माझाच विघ्न आलं देव ते विघ्न येऊ देत नाही ना.
अगदी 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 अगदी.
असं आहे देवाला सांगून जा जावं लागतं की आता इथून मी चाललो अमुक अमुक गावाला.
हा.
इकून हे आता हे इकून यावं लागत होतं ना मला, मग ते इकून खोदून का केला मी स्वतः हे
बा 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 बा.
हे स्व मी स्वतः खाणलं हे.
बाबा, हा रस्ता पूर्ण तुम्ही खांदून काढला हा?
मी खाणलं, इकडं रस्ता नव्हता हे, हा रस्ता नव्हता हे, मी मी खोदलाय रस्ता हे.
बाप रे बाप रे. आणि हा रस्ता कुठं निघतो आता? हा
आता हे आपल्या शेडपशी.
आश्रमपाशी निघतोय.
हो.
बापरे. आणि ह्या फार सोयीचा रस्ता झाला हा.
हो,
बाबा
तिकून सनी बऱ्याचशा लोकांना
बाबा, हे खांदायला किती दिवस लागले तुम्हाला कसं?
मी तरी बी बरंच समजा एक आठ पंधराची खाजू खोदीत होतो.
असं सगळं टिकाऊ का चालू होतं हे?
हो सरच हो.
बाप रे बाप रे बाप रे बाप.
ते आता इथं किमान छो छोटी गाडी तर समजा नाही, पण मोटरसायकल येईन अशी अपेक्षा अपेक्षा किंवा जर इथं गाडी आली तर अजून देवापाशी खूप लोकांची ज्याला नाही घडणार त्याला जर आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जर समध्या लोकांचं जर समजा आपण सर्वे जर केला
हा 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 हा. खरंय बाबा, एकदा परवाना झाला.
किंवा समजे समजायचं इथं शंभर का होईना पण समजायचे इथं हातभार लागावा, तर अशी अपेक्षा आहे, अशी अशी अपेक्षा आहे.
हो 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 हो.
जो नाही येणारा व्यक्ती पडलेला आहे तर या अशी अपेक्षा आहे की खालून याला बा बांधून काढावं की वरचीवर खाली खाली यायलंय.
हा. आणि बाबा, हा जो रस्ता आहे याला तुम्हाला किती दिवस झाले म्हणजे खांदून काढायला किती दिवस लागले?
याला याला किमान पंधरा ते एक महिना लागला याला.
हा, एक महिना लागला.
हा, मी स्वतः स्वतः खाणला मी.
आणि स्वतःच तुम्ही खांदलेले ना हा रस्ता? आणि तुमचा उद्देश आहे वरपर्यंत टू व्हीलर जी आहे ती जावी.
जावी. हा,
हा, अशा पद्धतीने हा रस्ता.
रस्ता खा खोदला आहे की बा असे माणसं जे नाही जाणार त्या माणसाला देव घडता येईन. लोकांनी मला सांगितलं की बा बाबा इथं पाऊल रस्ता पाहिजे, आता तिकून तर नाही करू शकलो, पण मी इकून स्वतः मी हे पाऊल रस्ता स्वतः खाणला. मग
ठीक आहे, पण एकदा वय झाल्यानंतर शक्य नाही.
नाही ना, जवान येत नाही तर आम्ही तरी येतो. जवान ते मग वीस वीस लिटर पाणी आणतो मी पायऱ्याहून,
असं
वीस लिटर पाणी घेऊन येतो वरती देवाला ओटीसाठी.
वरती बाबा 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 बाबा.
हो,
आणि हे जे खांदकाम एकट्यानेच केलं का बाबा? हे
एकट्यानेच केलं हे, एकट्यानेच. जे दिवस निघायला कामाला लागावा तर लगे पाच वाजता सारखं. आता इकून यायला काही वाटत नाही,
काहीच वाटत नाही, पायाला गोळे येत नाही.
नाही नाही अजिबात नाही. वर चढायला बी काही दम लागत नाही. आता हे सु सुरुवात केली, आता सुरुवात केली हळूहळू. नाही झालं तर अशी अपेक्षा आहे की नाही बी झालं तरी बी असंच रोड स्वतःच करीन अशी अशी हिंमत आहे सध्या.
बा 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 नाही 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 नाही, फार म्हणजे एक नंबरचं झालंय. आता हे कंप्लीट संपलं का आणखी आहे काम?
नाही संपलं हे, समजा कमी लावलं ते कामाला.
व बर बर पण हो काहीच वाटत नाही ना, चढायचंही वाटत नाही ना उतरायचंही वाटत नाही.
नाही उतरायला काय वाटत नाही, उतरायला बी नाही चढायला बी नाही.
हां,
ते आपण जर खाली सपाटी रोडवर जसं चालतो त्या पद्धतीनंच वाटतंय की वर गडावर जा, वर आलोच म्हणून असं वाटत नाही.
मग इथं ते खांदलं त्यावेळेस हे बरंच अवघड गेलं असेल ना बाबा इथं तुम्ही तिथं?
काय अवघड तर घ्या जाणार माझा.
असं होईल तसं. आणि ते प्रयत्न चालू ठेवायचे. जे सामान्यांना जमत नाही ते तुम्ही करू शकता. खालचा रस्ता कुणीकडे?
इकून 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 तिकून का खाणलं हे ऐकून, पण तिकून अजून राहिलं हे करायचं अजून.
मग तिकडनंही प्लॅन होता का तुमचा?
हे इकून हे असं प्लॅनिंग, अशी गाडी गेली पाहिजे. पण आता हे इतका हे एवढा खडा भरून गेला तर वर मोटरसायकल
असं मोठे मोठे दगड कसे का काढले तुम्ही बाबा?
मी एकल्याने लोटले पा पहारीनं हे करू करू.
बा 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 हे पायरीन लोटले तुम्ही हे दगड.
हो, ते ते बी ते काय तिकडं खाली लावले मी थर हे इकडं वगळून जावले की असं भरायचं हळूहळू
ते वरच असं. मग हे एवढं मोठं दगड आहे कसं उच्च काढलं पायरीने?
पहारीनं. हे हे दगड काढलेलेच आहेत, हे इथं होते दगड, हे या झाडाच्या बुडाला होते.
बाबा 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 बाबा. कोणते दगड?
हे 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 इथं होते हे दगड, हे
असं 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 असं. इकडे इकडे इकडे. हां,
हे दगड ह्या इकडं होते. म्हणजे पा पा पहारीनं काढले, याला दोन तीन दिवस लागले त्याला एकल्याला, हलत ना गेले ते.
मग हे तुम्ही पायरीने काढले सगळं. आणि आता तुमचं वाटतं की आणि नितीन गडकरी साहेबांना भेटायचं.
भेटावा. नितीन गडकरीला भेटल्यावर की त्याला वाचा फुटन की बा परमेश्वर त्याला वाचा देईन की हे काम ते सहज करू शकते अशी मनात भावना आहे की बा दुसरा कोणी नेता तसा नाही आहे.
बरं, नक्की ना.
शेतकऱ्याचा नेता म्हणलं तर नितीन गडकरी. किंवा नितीन गडकरीचं असं बोलणं आहे की मी रुपया खात नाही आणि कोणाला खाऊ बी देत नाही, असे त्याचे आम्ही आपला हा रस्ता त्याच्याकडून होईन अशी अपेक्षा आहे अशी शंभर टक्के.
म्हणून त्यांच्याकडून आशा आहे की आपला हा रस्ता होईल म्हणून. बरं, नक्की नक्की नक्कीच करतील, नक्कीच करतील.
की बा फक्त आता त्याची भेट कधी कशी भेटेन, आपल्याला कुठं भेटतेन आता याचे याच्या याच्यामध्येच आम्ही की आपल्याला कोणतीच रोग भेट भेट करून देईन त्याची.
नक्की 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 नक्कीच. आज आम्ही आहेरमलगड जे आहे तिथून पायी पायी रस्त्याने आलो. ज्या ठिकाणी बाबांनी जो रस्ता बनवलेला आहे त्यांचा उद्देश आहे की खालून गाडी वरपर्यंत जायला पाहिजे. जे आजारी लोक आहे, वयोवृद्ध लोक आहे, ते गडापर्यंत सहज जाता येत नाही,
त्याला स्थान दर्शन घडावा घडावा ह्या हाती.
त्यांना स्थान दर्शन घडावा या हेतूने बाबाने जवळपास महिने दोन महिन्यापासून हा रस्ता तो खांदून सध्या तयार केलेला आहे आणि त्यांचं मनोदय आहे. गडकरी साहेबांना भेटून देखील आपण या रस्त्याच्या कामाविषयी त्यांना माहिती द्यावी आणि त्यांचंही सहकार्य मिळावं अशी त्यांची इच्छा आहे. दंडवत प्रणाम. बरोबर आहे ना बाबा?
बरोबर आहे, बरोबर.
दंडवत वाढत राहतील.
वाढत नवरात्र शंभर माणसावर नेते मी, पण मग विराममुनी गेल्यावर मग थोडंसं आम्ही थोडं हे झालं.
असं. हा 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 हा. मग त्यावेळेस विराम मुनी होते की इथं?
हो, विराममुनी होते ना त्यावेळेस शंभर झिरोतून सनी शंभर माणसं.
हा
आता जर आम्ही आलो तरी इथं समजा दहा वीस माणसं येत नाहीत, आम्ही आम्ही नसल्यावर कोणी नसतं इथं मग.
हा, खरे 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 खरे.
हा,
गावाच्या बाहेरचा
माणिकदंड आहे ना, तर त्या माणिकदंड स्थानाला तिथं दीड दीड महिना थांबलो तिथं.
श्री क्षेत्र आहेरमलगड जे आहे हे आपण खालच्या रोडवरून पाहत आहोत. मी आणि बाबा सध्या रस्त्याने चाललेलो आहोत आणि वरती आपल्याला आहेरमलगड जे आहे ती खरोखरच एक शोभा, सुंदर शोभा आपल्याला दिसत आहे.
बाबा या गडाच्या पायथ्याशीच राहतात. सभोवतीचा परिसर देखील अतिशय सुंदर बनवलेला आहे. ही त्यांचं राहण्याची जागा, देवपूजा वगैरे. आणि नक्कीच बाबांना एक फोन करा, जेणेकरून त्यांना देखील प्रेरणा मिळेल. आणि हो, आदरणीय नितीन गडकरी साहेबांशी कुणी जर भेट घालून देत असेल तर जरूर प्रयत्न करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
माऊली कृपा माऊली, अमुची चक्रधर माऊली, अमुची चक्रधर माऊली.